चेतक. हा बघा, मस्ती करत होता माझ्या बघा, मस्ती करायला. ये ये, मस्ती कर, चल. आता कशाला, आता मस्ती कर. तर मित्रांनो, आता वाजले 10:30 रात्रीचे आणि भरपूर थंडी वगैरे भरपूर आहे. आणि आता बघा पाणी घालायला आलो. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळी ब्लॉग चालू करत आहे आणि मी आता आलो आहे आपल्या शेतावरती. हे बघा, सगळे झाडं आहेत आजूबाजूला आणि पाणी घालण्यासाठी आलो झाडांना. झाडं बघा सुकलीत, पाणी फुल आहे पण पाणी घालायला माणसं नाहीत. हा बघा पाणी आला, बाबांनी तिकडून चालू केलं. ह्या साईडला पण दादानी लावला नाहीत, इकडं हे माड, अजून त्या साईडला शेतात पण एक नवीन बाग केलेली आहे तयार. तर इथे बघा ही फुलं आहेत, कुणाला पाहिजे असतील तर घेऊन जा, गजरा वगैरे वालण्यासाठी भरपूर होतात. आंबा आहे हा इथे माड, अजून त्या साईडला आंबे माड आहेत, तिकडे पण आहेत. इथे बघा अननस आहेत, हा बघा 1 2, अजून इथे आहेत 2, 3 4 5 6 7 8 9 10, 10 अननस. एकच अननसचा झाड होता, त्यापासून आम्ही अननस काढले होते, नंतर तेच लावलेले. ते बघा 10 झालेत आता अननसची झाडं पण मोठे मोठे आता झालेत. आता पहिले अननस आता अजून झालेत ना, आता होतील. हा एक माड किती वर्षापासून असाच आहे, हे नारळ काही देत नाही. इथे शेणके एवढा खत असून पण. हे बघा केलीवरती केली पण पचवलीत. फणा आलाय खाली.
बंद झालं जरा पाणी, स्टॉप केला. आता इकडून थोडा पाईप खेचायला लागेल. आपला चेतक बघा, त्याचं नाव चेतक, मस्तीखोर झाला आता. आता इथून थोडं पाणी घालायला लागेल ना, वांगी पण झालीत. तर मित्रांनो पाणी घालायचा प्रॉब्लेम माहिती आहे काय? हा बघा, हा पाईप आहे ना, हा बघा इथं पण झाडं आहेत. हा पाईप इकडून पण खेचायला लागतो, म्हणून पाणी काय बाबा एकटेच असतात म्हणून तो काय मुश्किल आहे. आम्ही बोलतो पाणी घाला, पण तो मुश्किल आहे सध्या. एकट्याने एवढा नाही आहेत पाईप, सगळीकडनं फिरवणे म्हणजे लय मुश्किल आहे. ह्या साईडला पण आहेत त्या बघा, त्या तिथे आहेत झाडं, तिकडे भाजी आहे, अजून त्या साईडला झाडं आहेत. बघितले तर आता पाणी घालतो. तर आता आपण इथून पाईप पूर्ण खेचून, मला लय दम लागला आहे, इथून खेचून परत इकडं आलो ह्या साईडने. तर असं आहे, पाणी आहे, पाण्याचा असा प्रॉब्लेम नाही पाण्याचा, देवाच्या कृपेन आहे आपल्याकडे पाणी फुल. ह्या साईडला पण झाड आहे ते बघा, ह्यांना पण घालायचं ह्या साईडने, इकडे ह्या साईडला आहे. तर आता हा पाईप आपण इथून ह्या साईडने इथून शिरू इथून, आणि ह्या साईडने अशी पूर्ण झाडांना घालू पाणी. बघूया कुठपर्यंत, परत आपल्याला अर्धा एक तास थांबायला लागेल वाटतं पाणी संपला तर. बाबा चालू करा हो. आणि हा बघा, हा इथे ह्या टाकीत दररोजचा भरलेला असतो पाणी, ते ढोरांसाठी कुणाची पण येतात इथं, ढोरांनी इथं पिऊन जातात पाणी. हा बघा, हा इथून चालू केला की पाणी फुल. आता आपली ढोरं येतील तर पाणी पितील, असं आहे सिस्टम. इथून पण पाईप लावून इथं आपण पाणी घालू शकतो. या साईडला पाणी आला, तिकडे इथलं पाणी आला, चालू केलं. जास्त वेस्ट करून आपल्याला फायदा नाही. ह्या साईडची पण झाडं मेली. हो, यांना पाणी नाही भेटत ना, म्हणून हे कसं इथं जास्त माती नाही इथं जास्त. हे बघा, हे फणस वगैरे मेलेत, तर थोडे आहेत जिवंत. पाणी दररोजचं असेल तर चांगलं आहे, पण दररोज पाणी घालणे मुश्किल आहे इथं, दररोज पाणी घालणे मुश्किल आहे. समजा एक माणूस पाहिजेच, भरपूर दम लागतो पाईप वगैरे खेचाय. 2-3 पाईप असेल तर ठीक आहे, या साईडला एक, त्या साईडला एक. हा एक पाईप ह्या साईडला असेल तर ठीक आहे. अजून आपल्याला पाईप आणायला लागते, घेऊ असते असते, मोठी बाग होईल. आता ह्या साईडला पूर्ण असं पाणी घालतो, ह्यांना पण भरपूर पाणी वेस्ट करायला लागेल आज, कारण की भरपूर दिवस घातलेलं नाही पाणी. जेवढी जमीन ओली राहील तेवढा त्यांना चांगला जोर भेटेल. त्या पाणी नाही म्हणून ते सुकलेत, ना तर चांगले होते बघा. साईडची जमीन पण ओली राहील ना तेवढ्या झाडांना पण चांगला भेटेल. हे साये पण भरपूर बारके होते पण ते चांगले झाले बघा, कसला उंच गेलाय सरळ.
ह्यांना खड्डे मारलेले, हे ह्यांना नाही खड्डे मारलेले आहेत, साईडने रिंग करायला पाहिजे होता. काजूचा झाड आहे बघा, काजूचा झाड. हा इथे एक काजूचा झाड आहे. तो बघा इथून घेतलाय पाणी, हा बघा इथून खेचला पाईप ह्या साईडने. हा बघा इथं भरतंय आणि इथं थोडा पाईप फुटलाय, बांधलेला आहे, तिथूनच येतंय पाणी. चला पाईप बरोबर नाही, लवकर असं नरम नाही, जरा कडक आहे, त्याच्यामुळे अजून ह्या साईडला पण चला लावूया. हा पाईप खेचायचा आहे अजून इकडून त्या साईडने, भरपूर जीव जातो खेचाय. हा बघा असा अटकतो कुठं ना कुठं तरी, असा अटकला येर येतो, वाट लागायची. बंद झाला हा, संपला, जा बंद करा. आता आहे ना, हा बघा पाणी आहे तो आपला संपला, बोरिंगचं पाणी. आता थोड्या टायमात पाणी अर्धा एक तासात, एक तासात अजून फुल होईल, त्यानंतर पुन्हा सोडू. इकडं अजून बाकी आहेत झाडं. हे बघा हे सगळे पूर्ण बाग आहे आता लावलेली, आत्ताच लावलेली, म्हणजे झालं असेल जवळजवळ महिना 2 महिने झाले. आपण आलो होतो मध्ये मलनी काढायला, त्या टायमात लावली होती. मस्त झाली झाडं, चांगली आहेत एकदम. पाणी दररोजचं असेल ना तर चांगली होतील, अजून लवकर होतील, मेमध्ये पण फळं देतील अशी आहेत. पण पाणी घालायला कोण नाही असं आहे. चिक्कूचा पण इथे लावलेला आहे, चिक्कू आले ते बघा, बोला ना तुम्हाला पाणी असेल तर फळं लवकर भेटेल. बघा चिकू आले त्याच्यावरती. इकडे शिरला होता तो बैल, त्याने तोडला नाही. अजून चांगले पॅकिंग करून तर राहतील, नाहीतर मग वाट लागेल. छोटी बघा ही छोटी पाईपलाईन सोडली होती त्यांच्या बुंदातून, पण ते काही पाणी सध्या तिथून येत नाही, बंद झालं आहे. भरपूर आहेत. हा मोसंबी, लिंबूचा झाड आहे हा, लिंबूचा.
याच्यात वांगी वगैरे लावलेली आहेत बाजूने. हे बघा मिरच्या लावलेल्या, मिरच्या पण झाल्यात, त्या आधी पाणी घालायचं त्याच्यामुळे मिरच्या पण झाल्या. ते बघा पिकल्या, अजून खूप काय होईल, तर पाणी पाहिजे बस. पाणी आहे पण झाडांना पाणी घालायला माणूस नाही. आता एकाला मस्त भेटला आहे, तो केवढा झाला बघा. ही झाडं आहेत ना लावलेली, पूर्ण मापात लावलेली आहेत, मेजर पट्टी घेऊन, मेजर पट्टी घेऊन इथून तर तिथपर्यंत 20 फूट काहीतरी आहे अशी जागा सोडलेली, आम्ही होतो मोजत, तिथून एक तिथपर्यंत अशी लावलेली आहेत लाईन. इथं अशी लाईन आहे बघा, सरळ इथून बघितल्यावर सरळ दिसते या साईडने. हा बघा, हा इथून बघा अशी सरळ आहेत एकदम, आहेत ना सरळ. तशी अशी आडवी बघितली तरी पण सरळ आहेत अशी या साईडने अशी. ही बघा पूर्ण सरळ, हे पूर्ण मेजर टेप घेऊन <laughs> माप काढलेला आहे त्यांचा, पूर्ण मेजर टेप घेऊन. आता मी त्या साईडला जातो, आपला टीका आला आहे, पाणी पिते तिथं, बाकीचे तिकडे आहेत, खाली आहेत अजून. आणि आपला चेतक हा बघा मस्ती करत होता माझ्या बघा, आला मस्ती करायला. ये ये मस्ती कर चल, आता कशाला, आता मस्ती कर. जोर जाम आहे तुझ्यात आता. हे तुझ्या इथं लागला माहिती आहे मस्ती करून करून. हा बघा, हा इथे कसा लागला माहिती आहे, हा बघा इथे ना कपालावरती लागलाय तो, ह्या खांब्याला, खांब्याजवळ मस्ती करतो तो, माझ्याजवळ पण मस्ती करतोय. मार चल, मार, ये लवकर मार, घे अशी अशी घे, ए इकडे रे इकडे. मारली तुला, चल जाते मी आता. अय बाय बाय. अय ये बघ, ये मस्ती मस्ती कर, तुला सोडणार नाही. मार मार. इकडे बघा आपला टीका, टीका रे आमचा टीका. पाणी पियालास ना? मग पाणी पियाला ना तिथं. काय रे, कुठे गेला होतास? हां, इकडे बघ वर. शिंग तुझा वाकडा झाला रे. कशी शिंगा होती याची, अशी सरळ, लास्ट लास्टला वाकडी झाली. आमचा म्हातारा. हा कसा आहे आमचा म्हातारा. हा बघा, हा पाला आहे ना आयनाचा, हा आपल्या चेतकला खायला घालायचा आहे. इथून तोडून येते तो, हा पाला जास्त खातो. तर सध्या कौला नाही, वरती आहे. चला बघूया एवढा खाते का आधी. बघा कसा बघतोय बघा. चिरक चिरक. खायला आणला आहे, मस्ती नाही करायला. हा बघ, खायासाठी आणला ना, खा. बघा कसा खाते. हो, आईनाच आणला मोठ्या, नाही खाईत. तर आता मित्रांनो 5 वाजता बरोबर मोटार खाली झाली होती. आता वाजले 5:30, बरोबर अर्ध्या तासान चालू केले, 5:30 झाले. आणि हा बघा एक इकडे खड्डा भरला आहे. हा इथला आता तिथं थोडा पाईप फुटला आहे, तिथूनच पाणी तिथं जाते. आणि हा इथं पण आता भरला आहे. एक पूर्ण भरायचं आपल्याला, नंतर मग इथं रात्रभर पाणीच घालायचं आज. आता लवकर पाणी गेला, हो का, गेला पाणी. 4 झाडांना घातला, 500 लिटर गेला असेल तरी पण पाणी 4 झाडांना, एवढा खाली झाला लवकर. तर हे बघा ह्या खाल्ल्यावरती आपल्या इथं पण आहेत 2 4 इकडं माड आहेत. तर हे बघा हा एक आणि हा बघा, याला आहे ना बैलांनी तोडून टाकला पूर्ण. त्याला आता पालवी आले पुन्हा. हे बघा आले पालवी. हे बघा. आणि हा एक, हे बघा ह्याला का पानं त्याची जळली, बाबांनी इथं वनवा लावला नव्हता. ही भाजी आहे, मुल्याची भाजी. मुल्याची भाजी पेरलं नाही, चांगली झाली तरी पण. फोन करतोय मी त्याला. आणि इकडं बकमळ, मकमळ बकमळ, हे बघा. आणि इथं पेरू आहे.
आणि आता बाहेर जातो आपण. बाहेर आपली सगळी मंडळी आहे. ही बघा, हीच मंडळी इकडे शिरतेने पूर्ण वाट लावून टाकते. काय रे, इकडे कशाला शिरताव रे तुम्ही? हा, काय रे, कसा आहे? नाही, नाही. ये इकडे, इकडे, इकडे. काय करत नाही, गप. काय हिनी पण शिंग तोडला ना वाटतं. हे आपला कालू, कालून कुठेतरी मस्ती केला नाही. कालू का बाबा या, कसा आहे कालू? बघा कालू, ये इकडे काले, हे बघा, ए या इकडे, या इकडे, हा इकडे लावू. मग एक तिकडे गेलाय तो हा बघा, हात लावा, हा शिरला होता वाटतं. बाबा बोलतायत इथून पण शिरला होता. असा हरामी आहे, कसा झालाय बघा. चला चला, पाणी प्यायला चला, चल. बघा आता सगळी चालली. थांबा रे, इथून कुठं वाट आहे? हां, इथून वाटतं वरती चढतात कुठून तरी. वा, इकडं कोपऱ्याला वाट केले नाही, राहू दे इथंच. हाव रे हाव, या इकडे, ये इकडे, थांब इकडे, ठीक आहे, या इकडे, या, धर धर धर, अगे खायला धर, घाबरू नको, घाबरे, हाव रे, या टेबल इकडं धर, टेबल ते धोदले इकडे धर. काय बघा आपला टीबुल घेऊन येऊ. बरोबर कोपऱ्यावर वाट केलं नाही. हो रे हो, नाही थोडी खाली झाले. या सोडतो ना, या या या, हाकला त्यांना. ए चला, low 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 low. ए तू पण जा पी.
काढले. इकडं बघा तो वासरू हिचा आहे, कालीचा. आणि इकडे आता बांधलेले आहे सगळ्यांना. चला तर आता आता आपण जात आहोत घरी. घरी तिथून जायचं आपल्याला बापवनला, वहिनींकडे, बायला परत बघाय. कालू कालू इकडे लवकर ब मारीन धर. चल या लवकर याय या. गावाकडचं वातावरण, सूर्यास्त होते. कालू आला, कालू आला, कालू येतात. तर चला मित्रांनो, आता आता मी चाललो घरी. आता पूर्ण व्हिडिओ झाला आहे. आता परत रात्री यायचं, पाणी अर्धा बाकी आहे, नंतर येऊ. 1-2 तासानंतर यायला लागेल, पूर्ण पाणी घालूनच जायला लागेल. तर मित्रांनो आता वाजले 10:30 रात्रीचे आणि भरपूर थंडी वगैरे भरपूर आहे. आणि आता बघा पाणी घालायला आलो आहे. हे बघा पाणी आता इथे घातलं ह्या साईडला पूर्ण. आता इकडे चालू आहे बघा, भाईने मी आहे दोघंजण. भाई याला टाक थोडा अजून, अबे याला फुल भर.
हा भरू दे.
हा भरू द्या.
वायरी घातल्या
ते ह्याच्याच आहेत, पाण्याच्याच आहेत.
पाण्याच्या कसं काय अरे कोणती लाईट जास्त आहे.
माडाच्या वरून टाकायला लागेल. गेला इथून गेला. तर इथं फुटलाय, तिथं जरा गडबड आहे, बाकी बरोबर आहे.
ह्या माडाच्या वरनं टाक नंतर.
टाकलाय आता की आता बरोबर जाईल. हा हा पाईप पूर्ण पोचतं तिथून. मोठा पाईप हा बघा इकडून असा फिरलाय बोरवेलचा. जर इथून घेतला असता आपण तर बरोबर सोपा पडला असता आपल्याला. पण आपल्याला त्या साईडला पण लावायचं होतं पाणी, म्हणून इथून घेतलेला आहे. तर इकडून आता पोचतं एवढा, काय टेन्शन नाही. तर इथून एवढे 4 होतील.
किती पाणी पाणी किती होतं?
हा इथे लिंबू आहे भाई.
इथं पण आहे.
कुठं आहे? हो, तिथे एक आहे आणि हा एक आहे, दोन आहेत लिंबू.
आंबा आहे. होतील कधी?
काय माहिती कधी होतील. असं दररोज पाणी घाल, लवकर आंबो भेटेल खायला.
मोठं किती दिवस जातील?
चल झाला. ह्याच्यात घे, ह्याच्यात घे. तर ह्या माडाच्या इकडून तिकडे टाकता नाही? हा तर भरेल असाच.
असाच भरेल ना? त्या माडाच्यावर इकडे घे. किती झाडं राहिली?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 500 लिटर गेला असेल तरी पण.
जाऊ दे. हे काय?
वांगीच आहे.
ही ही चायपत्ती.
मिरची. उरली नाही, तो असाच भात रुजलाय. इकडं थेंबे थेंबे तलेसाचे. भरला तरी पण बघ किती. बेडकाला पण पाणी भेटेल त्या.
कुठला?
हा बघ तिथे बेडूक आहे. हा बघ बारका. हा मग ती काय बॅटरी गेली त्याच्यावरून. हा.
हा.
मग आणल्या.
हा मी मोठा मी मोठा बघत होता.
पानी तमाम.
अब क्या?
अब कुछ नहीं, अब उधर डाल के रख, उसके ऊपर, उसमें डाल के रख.
तर येईल तेव्हा.
तर चला मित्रांनो, आता वाजलेत 11 आणि आता आम्ही जातो घरी. पाणी संपलं तर बघू. Bye bye.